श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण बघा काही ना काही उपाय, तोडगे, सेवा केल्या तर त्या खूप फलदायी ठरतात. कारण या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं. म्हणूनच या दिवशी काही उपाय, काही सेवा अगदी बघा तुम्ही अगदी श्रद्धेने, विश्वासाने जर काही उपाय केले, सेवा केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतात. तर या महाशिवरात्रीच्या दिवशी आईने आपल्या मुलांसाठी या मंत्राचे तीर्थ तयार करा. मुलं तुमची कितीही तापट असू द्यात किंवा रागीट, चिडचिडा असेल तरी मुलगा असो किंवा मुलगी असो, त्याचबरोबर बघा सगळं काही चांगलं आहे, तुमचं मूल सगळं काही त्याचं मुलाचं चांगलं आहे, तरी देखील हे तीर्थ तयार करून त्यांना द्या. बघा कधी कधी असं होतं की आपली बघा मुलं ऐकत नाही, मुलं अभ्यास करत नाही, त्यांचा चिडचिडेपणा, रागीटपणा हा त्यांचा जास्त प्रमाणात असतो, ते अगदी कुणाचंच ऐकत नाही. बघा एक आपण आईवडील म्हणून त्यांची काळजी वाटते, तो मुलगा आपला आत्ताच असा करतो तर पुढे नंतर काय करेल, अशी एक काळजी एक आपल्याला लागलेली असते. म्हणूनच या महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हे तीर्थ जे आहे ते तयार करायचं आहे. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी घरावरून एक वस्तू जी आहे ती ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून तुमच्या पतीची, तुमच्या मुलांची, तुमच्या संपूर्ण कुटुंबाची प्रगती होईल. तर कुठली वस्तू जी आहे ती ओवाळून टाकायची आहे, त्याचबरोबर कुठल्या मंत्राचं तीर्थ तयार करायचं आहे याचीच माहिती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे उद्या 26 फेब्रुवारी 2025 वार बुधवार आणि उद्या आहे महाशिवरात्र. तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जास्त हजारो लाखो पटीनं जास्त प्रमाणात ते शिवतत्व जागृत झालेलं असतं आणि या दिवशी काही उपाय, काही सेवा केल्या तर त्या नक्कीच फलदायी ठरतात. म्हणूनच बघा आपल्याला ही सेवा जी आहे ती करायची आहे आणि हे शिवतत्व जे जागृत झालेलं असतं याचा आपल्याला बघा फायदा व्हावा म्हणून ही सेवा आपल्याला मंदिरातच जाऊन करायची आहे. बघा त्याचबरोबर ही सेवा करताना, हा उपाय करत असताना बघा तुम्हाला जर मासिक धर्म आलेला असेल किंवा सूतक असेल, विटाळ असेल तर ही सेवा करता येणार नाही.
परंतु तुमचं सगळं काही चांगलं आहे तर बघा तुम्ही ही सेवा मंदिरातच जाऊन करा. मंदिरात का करायची, तर मंदिरात जेवढी सकारात्मकता असते, जेवढं पॉझिटिव्हिटी असते ना तेवढी बघा घरामध्ये नसते. मंदिरात अर्थात उद्या महाशिवरात्र आहे तर मंदिरात गर्दी असेलच, पण तिथेच जाऊन ही सेवा करा, कारण तिथे सात्विकता जी असते ना तेवढी आपल्या घरामध्ये नसते. किंवा बघा मंदिरात कंटिन्यू काही ना काही मंत्र, जप, आरती, प्रार्थना ह्या चालू असतात. तशा घरात बघा आपल्या काही ना काही भांडणं होत असतात, अपशब्द बोलले जातात. त्यामुळे आपल्या घरात एवढी मंदिरा एवढी सकारात्मकता ही घरात नसते, म्हणून मंदिरातच जाऊन ही सेवा करा. परंतु काही कारणाने नाहीच शक्य झालं तर घरी करा, पण जास्तीत जास्त मी तर सांगेल तुम्ही ही सेवा जी आहे ती मंदिरातच करा. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक तांब्या घ्या किंवा एक पेला किंवा ग्लास घ्या आणि त्यामध्ये बघा पाणी घ्यायचं आहे. त्यावर तुमचा उजवा हात जो आहे तो ठेवून त्याचं तीर्थ बनवायचं आहे. अगदी बघा तारक मंत्राचं आपण जसं तीर्थ बनवतो ना अगदी त्याचप्रमाणे हे तीर्थ बनवायचं आहे. परंतु तीर्थ बनवताना कुठला मंत्र म्हणायचा आहे ते बघा. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक आसन घ्यायचं आहे. बघा ही सेवा तुम्ही मंदिरातच जाऊन करा. एक आसन घ्यायचं आहे, आसनावर बसायचं आहे. बसून झाल्यानंतर ग्लास घ्या किंवा पेला जे काही तुम्ही घेतलेलं आहे त्यावर तुमचा उजवा हात ठेवा आणि त्यानंतर शिव गायत्री मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. शिव गायत्री मंत्र बघा, ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात हा शिव गायत्री मंत्र आहे. हा तुम्हाला जेवढा जमेल, जेवढा जास्तीत जास्त म्हणता येईल ना तेवढा वेळा तुम्हाला हा शिव गायत्री मंत्र म्हणायचा आहे. अगदी तुम्ही 1 तास म्हटलं, अर्धा तास बघा म्हटलं तरी चालणार आहे, 15 मिनटं म्हटलं तरी चालणार आहे. जास्तीत जास्त किमान 108 वेळा तरी आवर्जून म्हणा. आणि जेवढा जास्तीत जास्त तुम्हाला म्हणता येईल, जेवढी जास्तीत जास्त सेवा करतो ना तेवढी ती जास्त प्रभावी होते, तेवढीच ती फलदायी होत असते, त्याचा जास्त अनुभव येतो. अगदी बघा ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, सकाळपासून रात्रीपर्यंत अगदी कधीही करू शकता. त्यातल्या त्यात बघा प्रहर काळात तुम्ही करू शकता, प्रदोष काळात तुम्ही, परंतु ही सेवा तुम्ही मंदिरात जाऊनच करा. नाही तर बघा मुलांसाठी घरातही ही सेवा करा, नाही शक्य झालं तर का.
15 मिनिट करा, 25 मिनिटं करा, 108 वेळा शिव गायत्री मंत्र जो आहे तो तुम्हाला म्हणायचा आहे. त्याचबरोबर बघा म्हणजेच काय, 26 तारखेला उद्या दिवसभरात कधीही ही सेवा केली तरी बघा, रात्री करा, पहाटे कधीही ही तुम्हाला हे करायचं आहे. त्यानंतर सेवा करून झाल्यावर हे पाणी लगेच प्यायचं नाही. मंदिरात तुम्ही सेवा केली, हे तीर्थ हे पाणी घरी घेऊन यायचं आहे आणि संपूर्ण रात्रभर म्हणजे 26 तारखेला उद्या संपूर्ण रात्रभर ते तसेच तुम्हाला देवघरात ठेवायचं आहे. म्हणजेच 26 तारखेपासून ते 27 तारखेपर्यंत तिथेच देवघरात ठेवा, लगेच प्यायचं नाही. तिथेच ठेवल्याने शिवतत्व जे आहे ते शिवमंत्राचा आपण पठण केलेलं आहे आणि शिवतत्व या दिवशी जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि ते शिवतत्व त्यामध्ये समाविष्ट व्हावं म्हणून ते तसेच देवघरात रात्रभर ठेवायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी तुमच्या मुलांना ते प्यायला द्यायचं आहे. बघा, दुसऱ्या दिवशी तुम्ही अगदी तुमची सगळी देवपूजा उरकून घेतली बघा, त्यानंतर तुम्ही मुलांना हे प्यायला द्यायचं आहे. मुलांना त्या बघा वर्षभरातून फक्त एकदाच करता येतो हा उपाय जो आहे, ही सेवा अगदी कोणीही करू शकतं. बघा, आईने मुलासाठी केली, वडिलांनी मुलांसाठी केली, आजीने नातवासाठी केली, अगदी भाच्यासाठी, कुणासाठीही तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त बघा, सेवा करत असताना, मंत्र जप करत असताना मन शांत आणि एकाग्रतेने करा, विश्वासाने श्रद्धेने करा. सेवा करताना बघा पॉझिटिव्ह विचार जे आहेत ते मनामध्ये ठेवायचे आहे. अगदी सेवा करताय आणि तुमचं मन इकडे तिकडे भटकत ठेवू नका. मन पहिले एकाग्र करा, शांत करा आणि मग सेवेला सुरुवात करा. आणि सेवा करत असताना संपूर्ण पॉझिटिव्ह विचार करा. म्हणजेच काय बघा, मुलासाठी सेवा करता येतं, माझा मुलगा चांगला अभ्यास करतोय, माझ्या मुलाची चिडचिडेपणा रागीटपणा कमी झालेला आहे, कुठलंही व्यसन असेल तर ते व्यसन बंद झालेलं आहे, कुटुंबाची प्रगती होत आहे, माझ्या मिस्टरांची प्रगती होत आहे. अशी सेवा करताना असा चांगलाच विचार करा, त्याचप्रमाणे ते तीर्थ बनणार आहे. म्हणून पॉझिटिव्हिटीचा विचार करून तीर्थ बनवायचा आहे आणि त्याचप्रमाणे त्याचा फायदा देखील होत असतो. त्याचबरोबर पितृदोष बघा असेल तर पाण्यात काळे तीळ मिश्रित हे पाणी शिवपिंडीवर त्याने अभिषेक करा. त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी घराला बघा काही वाईट नजर लागलेली असेल, वास्तुदोष असेल, एखादी बघा कधी कधी असं होतं, एखादी व्यक्ती घरात येऊन गेली की नंतर भांडणं होतात, वादविवाद होत असतो. अशा वेळी एक वस्तू या महाशिवरात्रीच्या दिवशी घरावरून आवर्जून ओवाळून टाकायची आहे. बघा, कधी कधी असं होतं, आपलं चांगलं झालेलं देखील कोणाला देखवत नाही, बघवत नाही. तर बघा त्यांची नजर जी आहे ती आपल्या घराला लागलेली असते. मग तर बघा त्यासाठी ही वस्तू जी आहे ती तुम्हाला घरावरून ओवाळून टाकायची आहे. ती वस्तू आहे काळे तीळ. बघा काळेच तीळ घ्यायचे आहेत. काळे तीळ कुठल्याही तुम्हाला बघा जिथे पूजा साहित्याचं दुकान असेल तिथे तुम्हाला हे काळे तीळ मिळून जातील. अगदी बघा तुम्ही थोडेसे काळे, अगदी 2 चिमूटभर काळे तीळ घ्यायचे आहे आणि त्यानंतर ते तीळ तुम्हाला घरावरून ओवाळून टाकायचे आहे. आता बघा घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो ना त्याप्रमाणे तुम्हाला हे काळे तीळ घरावरून ओवाळायचे आहे. जेव्हा बघा तुम्ही उजव्या हातात तीळ घ्यायचे आहे, जेव्हा खालून वरती जेव्हा घेतो ना तेव्हा घड्याळाचा काटा बघा गोल राऊंडमध्ये फिरतो, म्हणजेच आपला हात वरून जेव्हा खाली येतो त्यावेळेस तुम्हाला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा हा मंत्र जो आहे तो तुम्हाला 7 वेळा म्हणायचा आहे. म्हणजे 7 वेळा तुम्हाला हे तीळ जे आहेत ते उतरवायचे आहे. एकदाच हातात घ्यायचे आहे आणि 7 वेळा उतरवायचे आहे. हा उतारा एक प्रकारचा आहे. हे तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. त्यातल्या त्यात जर प्रदोष काळात केला म्हणजेच काय 6:30 नंतर हे जर केलं तर अतिशय उत्तम. उतारा करताना कोणासोबतही बोलू नका. नंतर हे काळे तीळ बघा तुम्ही 7 वेळा उतरवून झाल्यानंतर घराबाहेर तुम्हाला डस्टबिनमध्ये टाकायचे आहे. हे बघा काळे तीळ तुम्हाला घराच्याच बाहेर टाकायचे आहे, पुन्हा ते घरात घ्यायचे नाही ना. बघा घराबाहेर अगदी तुमची जागा नसेल, तुम्ही एखाद्या प्लॅस्टिकच्या पिशवीत बांधून बाहेर ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी तुम्ही घंटागाडीत टाकून देऊ शकता. त्यानंतर घरात यायचं आहे. बघा उतारा करत असताना कुणाच्या सोबत बोलायचं नाही, काहीच नाही, शांततेने हा उतारा करायचा आहे. त्यानंतर तीळ टाकून झाल्यानंतर स्वच्छ पाय धुवायचे, हातपाय धुवायचे आहे. त्यानंतर आपल्या स्वामी महाराजांना मुजरा करायचा आहे, महादेवांना प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतरच तुम्हाला बोलायचं आहे. तुमच्या घराची प्रगती होणार आहे, कुटुंबाची प्रगती होणार आहे. घराला लागलेला जो काही वास्तुदोष आहे, नजरदोष आहे तो नक्कीच याने दूर होणार आहे. तुमच्या कुटुंबाची, मुलांची प्रगती होणार आहे. खूप प्रभावी सेवा आणि हा उपाय आहे. या महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर जरूर करा. ओम नमः शिवाय.